मैत्रीची हजार रूपं असतात. कोणाशी तरी खेळून जन्मते, कोणाशी हसून वाढते, कोणाच्या साथीनं आयुष्यभर टिकते. पण जगात एक अशी मैत्री आहे जी काळाच्या पलीकडे गेली, जगणाऱ्या प्रत्येकाला प्रेम शिकवून गेली. कृष्ण आणि सुदाम्याची मैत्री. एक होता गोकुळाचा प्रकाश कृष्ण आणि दुसरा होता साधा, शांत, निरागस सुदामा. गुण वेगळे, घर वेगळी, जन्म वेगळा, पण हृदय ते एकमेकांना ओळखतच होतं. ही कथा आहे दोन बालकांच्या, दोन आत्म्यांच्या, दोन प्रेमांच्या, जगातील सर्वात विलक्षण मैत्रीची.
सांदीपनी मुनींच्या आश्रमात अनेक विद्यार्थी शिकायला आले होते. त्यात दोन मुलं अशी होती जी एकमेकांना पाहताच हसली. एक कृष्ण, डोळ्यात चमक, चेहऱ्यावर निरागस हास्य, शरारती पण प्रेमळ. दुसरा सुदामा, लाजाळू, शांत, मनाने अत्यंत शुद्ध. एका दिवसाचा प्रसंग. मुनींनी म्हटलं, आज एकत्र काम करा. दोघे नदीकाठी पाणी आणायला गेले. सुदामा भरलेले माठ उचलताना अडखळला. कृष्ण झटपट धावत आला. अरे, मी आहे ना, दोघे मिळून करूया. त्या क्षणापासून दोघांची हसू, गप्पा, धावपळ आणि खोड्या सगळं एकत्र सुरू झालं. सुदामा गरीब होता. कधी कधी त्याच्या डब्यात काहीच नसायचं. एके दिवशी तो भुकेने थरथरत होता. कृष्णाने स्वतःच संपूर्ण जेवण त्यासमोर ठेवलं. सुदामा म्हणाला, कृष्णा, तू खाशील काय? कृष्ण हसला. मैत्रीत वाटून खाल्लं की जेवण वाढतं रे. त्या दिवसापासून सुदामाच्या डब्यात काही असो वा नसो, कृष्ण त्याच्यासोबतच बसायचा. कृष्णाला महाल मिळणार होता, सुदाम्याला झोपडी, पण त्यांच्या प्रेमाला कधीच फरक नव्हता. एक दिवस मुनींनी विद्यार्थ्यांना जंगलातून लाकूड जमा करण्यास सांगितलं. कृष्ण आणि सुदामा दोघं निघाले. अचानक पाऊस आला. सुदाम्याने त्याच्या छोट्या पिशवीतून थोडं अन्न काढलं. तेच त्याचं एकमेव खाणं होतं. पण तो कृष्णाला देऊ लागला. कृष्ण म्हणाला, अरे, हे तुझं आहे. सुदामा म्हणाला, मैत्री म्हणजे स्वतःला कमी करून समोरच्याला मोठं करणं. कृष्णाच्या डोळ्यात पाणी आलं. त्याने तेव्हा मनोमन ठरवलं, माझा सुदामा कधीही कमी पडू देणार नाही.
हीच मैत्रीची खरी सुरुवात होती. आश्रमात रात्री सर्व मुलं झोपतं, पण कृष्ण आणि सुदामा तार यांना बघत गप्पा मारत बसत. सुदामा म्हणायचा, कृष्णा, तू इतका सुंदर का? कृष्ण हसायचा, कारण तुझ्या डोळ्यातून मला बघितलंस म्हणून. दोघे कधी रडले, कधी हसले, कधी एकमेकाला स्वप्न सांगितली, कधी भीती लपवली. आश्रमाला न कळता दोघे एकमेकांच्या हृदयात घर करून बसले. शिक्षण पूर्ण झालं. वेळ आला वेगळं होण्याचा. सुदामा डोळ्यात पाणी आणून म्हणाला, कृष्णा, आता तू द्वारकाचा राजा होशील, मला आठवशील का? कृष्णाने त्याचा हात धरला. तुझं नाव माझ्या श्वासात आहे, सुदामा. फक्त आठवण नाही, तू माझ्या हृदयाचा हिस्सा आहेस. दोघे दूर गेले, रस्ते वेगळे झाले, आयुष्य बदललं, पण मैत्री ती चिरंतनच राहिली.
मैत्रीची हजार रूपं असतात. कोणाशी तरी खेळून जन्मते, कोणाशी हसून वाढते, कोणाच्या साथीनं आयुष्यभर टिकते. पण जगात एक अशी मैत्री आहे जी काळाच्या पलीकडे गेली, जगणाऱ्या प्रत्येकाला प्रेम शिकवून गेली. कृष्ण आणि सुदाम्याची मैत्री. एक होता गोकुळाचा प्रकाश कृष्ण आणि दुसरा होता साधा, शांत, निरागस सुदामा. गुण वेगळे, घर वेगळी, जन्म वेगळा, पण हृदय ते एकमेकांना ओळखतच होतं. ही कथा आहे दोन बालकांच्या, दोन आत्म्यांच्या, दोन प्रेमांच्या, जगातील सर्वात विलक्षण मैत्रीची.